नमस्कार मित्रांनो, स्त्रीच्या या शारीरिक इशाऱ्यावरून तुम्हाला समजून जाईल की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते किंवा ती तुमच्यावरती फिदा आहे. तर मित्रांनो, पहिलं म्हणजे कॉम्प्लिमेंट. आता इथं तुम्हाला कौतुक मिळेल आणि तुमच्या सगळ्याच गोष्टींचं कौतुक होईल. म्हणजे तुमचा ड्रेस, जर तुम्ही कोणता जोक केला तर त्याचं खास कौतुक होईल. तुम्ही कोणतेही सजेशन दिलं, ॲडवाईस दिलं तर त्याचं कौतुक होईल, म्हणजे तुमची रिस्पेक्ट होईल, तुमच्या बोलण्याचं कौतुक करेल. यावरून तुम्ही समजून जा की ती तुम्हाला पसंत करते. तेव्हा तुमच्या सगळ्या गोष्टी तिला आपोआप आवडतील. म्हणजे कधी कधी असं होईल की ती डायरेक्ट तुमच्याशी बोलणार नाही, तेव्हा इनडायरेक्टली ती असं करत असेल, म्हणजेच तुमच्या मैत्रिणींशी, मित्राजवळ तुमचं कौतुक करेल, तुमच्याविषयी बोलेल, असं खूप काही होईल. आता इथं आणखी एक होईल की ज्या पण पद्धतीनं ती हे करेल, जसं की तुम्हाला बोलेल, म्हणजेच तुला तशा मुली खूप आवडतात, म्हणजे ती तिसऱ्या व्यक्तीवरून बोलेल, म्हणजे ती त्याच्यावरून उदाहरणार्थ उदाहरण देईल, कारण त्या तिसऱ्याच्या उदाहरणावरून व्यक्ती तेव्हाच उदाहरणं तेव्हाच देतो जेव्हा तुमच्या नजरेत तो किंवा तुमच्याबरोबर तो एक एकत्र होऊ इच्छित असतो. मित्रांनो, हे तर होतंच, एवढं सोपं नाही की कोणीही जज करू शकतं का ती पसंत करते का नाही. आता क्लीनअप काय आहे, तर क्लीनअप जो सेन्स आहे, म्हणजेच मुलगी जसंही तुमच्यासमोर येईल किंवा तुमच्यासमोर ती येईल तेव्हा क्लीनअप होऊनच येईल, म्हणजेच तिच्या केसांना व्यवस्थित करेल, चेहरा साफ करेल, कपडे व्यवस्थित करेल, म्हणजे ती थोडं टापटीप होऊन येईल, म्हणजेच थोडं फ्रेश होईल, तिचा अवतार नीट करेल. कारण तिला वाटतं की म्हणजे तुम्ही जेव्हा सकाळी उठाल आणि जो पण तिचा मेकअप आहे तो तुम्हाला आठवूनच ती करेल, म्हणजे याचा अर्थ ती तुमच्यासमोर येईल तेव्हा ती स्वतःला ठीक करूनच येईल, क्लीन नीट आणि क्लीनच येईल. तेव्हा मित्रांनो, हा पण एक इशारा आहे की हां, ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते किंवा ती तुमच्यावरती फिदा आहे. ती वळून पाहिल जेव्हा ती तुम्हाला वळून पाहते, हे फक्त टी व्हीत पाहायला मिळत असेल. समजा ती मुलगी तुमच्यापासून चालली आहे आणि तर तिथं मी सगळ्या मुलींचंच नाही तर त्या मुलीबद्दल सांगते जी तुम्हाला लाईक करत आहे आणि ती तुमच्यामध्ये काहीच काही ना काही सुरू आहे, तेव्हाच म्हणजे तुमची नजर एकमेकांना मिळालेली आहे, तेव्हा जर ती मुलगी तुम्हाला स्माईल पासआउट करून झालेली आहे तो त्याच्या त्यांच्याबद्दलच हे आहे. जर ती मुलगी तुमच्यापासून जाईल ना तर तिचं माइंडमध्ये तुम्ही असाल आणि तर तिचा हृदय व्हायब्रेट करेल, म्हणजेच जसं की तुमच्यापासून ती पुढे गेली की तिच्या मनात नसलं तरी ती मागे वळून पाहणार, कारण तिचं मन व्हायब्रेट करणार आणि ते तिला काही वाटो अथवा न वाटो पण ती मुलगी मागे वळून नक्की पाहणार. मित्रांनो, असे आहेत ते इशारे ज्यावरून तुम्ही जज करू शकता की मुलगी तुमच्यावरती फिदा आहे की नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट.